नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर घातांकाचा एक प्रश्न आहे. हा प्रश्न बऱ्याच वेळा रेल्वे भरतीसाठी विचारलेला आहे. मुलांनो, अशा प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे असतात ते आपण पाहूया. वर्गमुळामध्ये 7 गुणिले वर्गमुळामध्ये 7 गुणिले वर्गमुळात 7 आणि ही संख्या पुन्हा पुन्हा काय झालेली आहे? रिपीट झालेली आहे. तर असा प्रश्न सोडवताना काय करायचं पहा. समजा दिलेल्या सर्व संख्येला आपण एक्स लेट करू. एक्स बरोबर वर्गमुळामध्ये 7 गुणिले वर्गमुळामध्ये 7 गुणिले वर्गमुळामध्ये 7 आणि ही संख्या पुन्हा पुन्हा रिपीट होणार आहे. तर मुलांनो, काय करायचं आहे मग? दोन्ही बाजूचा आपल्याला वर्ग करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचा वर्ग करून, दोन्ही बाजूचा वर्ग करून, वर्ग केल्यावर पहा मुलांनो, इकडे काय होणार? एक्सचा वर्ग होणार बरोबर वर्गमुळामध्ये 7 वर्गमुळामध्ये 7 वर्गमुळामध्ये 7 आणि डॉट डॉट डॉट. आणि ह्याचा पण काय करायचं मुलांनो, आपल्याला वर्ग करायचा आहे. तर पहा मग एक्स वर्ग बरोबर, मुलांनो आपल्याला नियम माहिती आहे, वर्ग आणि वर्गमूळ काय होत असतं? कट होत असतं. का? कारण वर्गमूळ मध्ये घातांक हा 1/2 असतो आणि त्या घातांकावर परत दुसरा घातांक आहे, म्हणून आपण त्यांचा गुणाकार करतो आणि 2 आणि 2 काय होतात? कॅन्सल होतात आणि फक्त काय शिल्लक राहतो? एक शिल्लक राहतो. म्हणजे अशा प्रकारे हा वर्ग आणि पहिलं वर्गमूळ काय होणार आहे? कॅन्सल होणार आहे. म्हणजे काय शिल्लक राहील पहा मुलांनो, हा आतमध्ये आहे 7 आणि त्याच्यानंतर पुन्हा वर्गमुळामध्ये 7 वर्गमुळामध्ये 7 डॉट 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 हा नंबर आपल्याला शिल्लक राहतोय. आता मुलांनो पहा की हे जे वर्गमुळामध्ये 7 वर्गमुळात 7 आहे हा पुन्हा पुन्हा रिपीट होणार आहे. मग आपण काय केलं होतं, एक्स वर्ग बरोबर 7 ही जी वर्गमुळातल्या सर्व संख्या परत परत येत आहेत आपण त्याला काय म्हटलेलं होतं? एक्स म्हटलेलं आहोत, बरोबर. आता तुम्ही म्हणता की इथं 3 वेळा आणि इथं तर 2च वेळा आहे. मुलांनो तर इन्फिनिटी वेळ आहे, म्हणजे 2 आणि 3 वेळा नाही तर ते अनेक वेळा येते. म्हणजे जी संख्या अनेक वेळा वर्गमुळामध्ये रिपीट होते तिला आपण काय म्हटलेलं आहे? एक्स म्हटलेलं आहे. म्हणजे ह्याच्या जागेवर आपल्याला काय मांडायचंय फक्त मुलांनो, एक्स मांडायचंय. म्हणजे आपल्याला 7 गुणिले एक्स असं समीकरण तयार होणार आहे. मग मुलांनो काय करा, आता अक्षराकडे अक्षर आपण घेऊ. एक्स वर्ग हा जो 7x अधिक आहे इकडे आल्यावर तो वजा होईल आणि बरोबर काय शिल्लक राहतो? 0 शिल्लक राहतो. म्हणजे एक्स वर्ग आणि 7x या दोघांमध्ये मुलांनो एक्स ही संख्या कॉमन आहे आणि मग दोघातला जर एक्स मी कॉमन घेतला तर मला एक्स वर्ग मध्ये एक्स काढल्यामुळं किती शिल्लक राहतो? एक्स शिल्लक राहतो. मधलं चिन्ह वजा आहे आणि 7x मधून जर एक्स कॉमन काढला तर इथे फक्त 7 शिल्लक राहील आणि बरोबर काय मुलांनो? 0. मुलांनो मग आपल्याला नियम माहिती आहे की एक्स गुणिले एक्स वजा 7 यांचा गुणाकार 0 सांगितलाय. जर दोन संख्यांचा गुणाकार 0 असेल तर दोन्हीपैकी एक संख्या काय असते? 0 असते. आता यातली कोणती संख्या 0 हे आपल्याला माहित नाही. मग आपण काय करायचं, एक तर एक्स बरोबर 0 असेल किंवा एक्स वजा 7 बरोबर 0 असेल. पण मुलांनो पहा, एक्स बरोबर 0 हे उत्तर शक्य आहे का इथे?
कारण याचं उत्तर 0 येऊ शकतं का? नाही. म्हणून हे उत्तर कॅन्सल झालं आणि राहिलं एक्स वजा 7 बरोबर 0. म्हणजेच एक्स बरोबर हा डावीकडे वजा 7 आहे, उजवीकडे गेल्यावर काय होणार आहे? प्लस 7 होणार आहे. म्हणून हा जो प्रश्न होता की ह्या प्रश्नाला आपण एक्स लेट केलं होतं, म्हणून याचं उत्तर किती आलंय? 7. म्हणजेच तुमचा जो क्वेश्चन तुम्हाला दिला होता वर्गमुळात 7, वर्गमुळात 7, वर्गमुळात 7 आणि हे सगळं इन्फिनिटी वेळ आलेलं आहे, याचं उत्तर किती असेल मुलांनो? फक्त 7 असेल. म्हणजे मुलांनो, ही झाली त्याची सोडवण्याची पद्धत. पण आपल्याला पेपरला एवढा वेळ नसतो, तर त्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे. वर्गमुळामध्ये कुठलीही संख्या गुणाकारामध्ये ही अनंत वेळा आली तर उत्तर फक्त काय करायचं मुलांनो? जी संख्या आतमध्ये आहे तीच संख्या आपल्याला काय करायची, उत्तरामध्ये लिहून काढायची. धन्यवाद.